तुम्हाला एक गंमत दाखवतो काय झालंय आपल्या Innova सोबत. स्टार्ट हो ना भावा, किती वेळ शी यार, सिरियसली यार. नमस्कार गाववाल्यांनो, स्वागत आहे आपल्या एका नवीन ब्लॉगमध्ये. तर आता आपण निघालोय आपल्या हॉटेलवरती, देवाची वगैरे पूजा करून झाली आहे. तुम्हाला एक गंमत दाखवतो काय झालंय आपल्या Innova सोबत. ही आपली Innova उभी आहे आणि ही आपली Innovaची चावी दाखवतो, थांबा. फोकस कर भाई. हां, ते बघा, मी जेव्हा पण अनलॉक प्रेस करतोय काहीही ऑपरेट होत नाही, ना लॉक होत आहे ना अनलॉक होत आहे. तसंच दुसरी चावी दाखवतो. ही एक चावी, ही आता जी मेन चावी जी मी रेग्युलर वापरायचो ती दुसरी चावी पण बघा, ह्याने पण काय अनलॉक होत नाही आहे. तर आता मला असं वाटतं ह्या चावीचे सेल असतात ना, ते खराब झालेत, डाऊन झालेत, त्यामुळे कदाचित असं होतं आहे. असं मी बघितलं आहे यूट्यूबच्या व्हिडिओजमध्ये पण, आणि तिथे पण एक दोनदा ना लाईट आलेली की बाबा असं असं तुमच्या दाखवतो बघा, कीचं काहीतरी म्हणून दाखवतो, तर मला लक्षात येत नाही नक्की काय होतं ते. एक सेकंड. ओके, आता गाडी मी ओपनच ठेवलेली रात्री. काय झालं, मी रात्री गाडी ओपनच ठेवलेली, म्हटलं काय जर in case by chance lock जर झाली गाडी तर परत प्रॉब्लेम होणार, आणि अनलॉक नाही झाली तर परत प्रॉब्लेम, म्हणून प्रॉब्लेम नको म्हणून मी काय म्हटलं काय तर की गाडी ओपनच ठेवूया. आता तुम्हाला दाखवतो बघा, आता तर काय इश्यू आला नाही चावीचा, डायरेक्ट गाडी अनलॉकच होती, त्यामुळे काही इश्यू आला नाही. पण इथे ही बघा, ही जी लाईट दाखवते ना इथे बघा, हे बघा की बॅटरी लो दिसलं. हा मेसेज येतोय कायम, पॉपअप होतोय कायम, म्हणजे एक आता 2-3 वेळाच झाला. काल रात्री, परवा रात्री तर एकदा झालेला, त्यानंतर ओपन झाली चावीने. काल रात्री तो ओपनच व्हायला तयार नाही, नंतर एकदा झाली, त्यानंतर मी शाणा झालो, म्हटलं आता चावीची बॅटरी डाऊन झाली आहे म्हटलं, त्यामुळे चेंज केल्यानंतरच लॉक केली पाहिजे गाडी. आणि दोन्ही चाव्या असं झालंय की दोन्ही चाव्यांच्या बॅटरी डाऊन झाली. ही तर चावी घरातच होती, चला याचा काही विषय नव्हता, तरी पण याची कशी डाऊन झाली काय माहिती. ती चावी तर चला ठीक आहे, यूजमध्ये होती, त्यामुळे कदाचित बॅटरी डाऊन झाली असेल तर सांगू शकतो आपण. पण आता ही चावीची बॅटरी डाऊन कशी झाली तो मला प्रश्न पडला. आता ठीक आहे, जे झालंय ते झालं, आता आपल्याला नेऊन शोरूममध्ये मला वाटतं करावी लागणार चेंज बॅटरी. आणि शोरूम आपण आता गोव्याला जाणार नाही आहोत, त्यासाठी आपल्याला जायला लागणार आहे बहुतेक मला वाटतं कणकवलीला, कारण गोव्याला जाणं काय आपल्या ठीक आहे, जर काहीतरी काम असतं तर ठीक होतं, तसं आहे मला काम, पण बघूया कुठे जातोय आपण. कणकवलीला तरी माझा प्लॅन होता, पण आता तुमच्याशी बोलता बोलता माझं ठरलं काय की गोव्याला जायला पाहिजे, कारण एक थोडंसं छोटंसं काम आहे माझं, ते पण त्यांना दाखवायचं आहे, ते एक काम, आणि दुसरी गोष्ट म्हणजे चावीचं काम. तर यासाठी आपल्याला टोयोटाच्या शोरूममध्ये जायला पाहिजे. चावीसाठी आपल्याला कधी जायला भेटतंय काय माहिती, देव जाणे. आता बघूया आपल्याला टाइम कधी भेटतोय. ते इकडे डॉक्टरकडे जायला टाइम भेटत नाही, तर चावीसाठी जायला टाइम भेटेल की नाही तो आधी मला शंकाच आहे, कारण 11 दिवस होईपर्यंत मला वाटत नाहीये घरातली कोण येतील माझ्या जागेवरती, आणि जोपर्यंत कोण येत नाही तोपर्यंत मी हॉटेल टाकून जाऊ शकत नाही, असं आहे. तर बघूया, आता तर आपण निघालोय आपल्या हॉटेलवरती. सोर्स पण आपल्यासोबत येतोय, कारण सोर्सला फटाके पाहिजेत भाई, फटाके, लहान पोरांना फटाके पाहिजेत. तुम्ही म्हणत असणार बरेच जण की पोल्युशन करतात वगैरे, तर यार आपण पण त्या टाइमला ठीक आहे, आपण पोल्युशन करतो वगैरे म्हटलं सगळं ठीक आहे, पण आपण पण त्या टाइमला फटाके वगैरे फोडून झालोय. मग आता आपण आपलं बालपण जगलोय, तर ह्यांना यांचं बालपण का जगायला द्यायचं नाही? लिमिटेड फटाके फोडले पाहिजेत, मी म्हणत नाही की ओव्हर एक्सेसिव्ह फटाके फोडले पाहिजेत, असं एकदम धूर धूर केला वगैरे, असं छोट्यांसाठी येतात ना थोडंफार ज्याच्यात धूर कमी असतो वगैरे होतो वगैरे, अशा टाईपचे फटाके आणायचे.
तर त्यासाठी म्हणून सोहर्षला घेऊन जातोय. ॲना गेलाय तोपर्यंत हॉटेलवरती, माझ्या जागेवरती. त्याला म्हटलं मी तोपर्यंत फटाके घेऊन येतो, तोपर्यंत तू हॉटेलवरती जा आणि पुढे आपलं काम बघ काय आहे ते वगैरे, कोण गिरायक असेल वगैरे तर त्यांची उठबस वगैरे कर, तोपर्यंत मी येतो हॉटेलवरती. आणि आज मला ना सिरियसली सांगू ना तर आज मला खूप फ्रेश वाटतंय आणि आज मी खूप ओके आहे. माझी तब्येत थोडी डाऊन होती, डाऊन इन the sense म्हणजे बाकी मी एनर्जीमध्ये काय डाऊन नव्हतं, माझ्या कानांमध्ये ना मला फक्त ना व्हायब्रेशन्स होत होते, कारण सर्दी माझ्या कानांमध्ये खूप सुकलेली. आणि आज मी पूर्णपणे ओके आहे, मला खूप भारी फील होतं. असं वाटतंय की मी बॅक इन the फॉर्ममध्ये झालो, म्हणजे एकदम फॉर्ममध्ये वापस आलो असं. आपण आपली Innova इथेच ठेवतोय आणि काकाची स्प्लेंडर घेऊन आलाय ना, तर ती स्प्लेंडर घेऊन जातोय झारापला. टू व्हीलरने जायचं खूप मन करतंय यार मला. आणि ही by the way old Splendor आहे, पण तिला आपण मॉडिफाय केलं आहे. मॉडिफाय इन the sense त्याला सायलेन्सर वेगळा टाकलाय बघा, सायलेन्सर ओल्ड मॉडेलचा सायलेन्सर, ज्याचा की आवाज तुम्ही बघितला तर तुम्हाला लक्षात येणार की किती ओल्ड मॉडेलचा आवाज एकदम भारी होता ते.
940 आहे. 1140.
1140. हे बिशी पकड. फकाटे काय आहे? भरपूर सारे फटाके घेऊन, फकाटे फटाके नाही फकाटे घेऊन आम्ही निघालोय आता घराच्या दिशेने. होय की नाही बाबू? काय ते फकाटे आणि फटाके. तू कसा म्हणतो फटाके? फटाके. भाई तर आज आपण एकटेच आहोत आणि कोण नाही बघा. हॉटेल पूर्णपणे रिकामी आहे, पूर्णपणे रिकामी, कोणी नाही. आपली Innova तिकडे उभी आहे, आपण इकडे बसलोय मस्तपैकी फॅनची हवा खातोय बघा. हा तर गिरायकही कोण नाही. आता होतं थोड्या वेळापूर्वी गिरायक आटपून आता बसलोय आपण. आणि रवी काका पण नाही आहेत. तो एक मोहित म्हणून होता बघा आपल्याजवळ वेटर, तो पण आता एक लास्ट तुम्हाला मी 4-5 ब्लॉग्स पूर्वी सांगितलेलं की तो नेपाळला जातोय बाय रोड की बाय ट्रेन म्हणून, तर तो सुद्धा गेलाय 2 दिवसापूर्वी. आणि आता रवी काका पण नाहीत. रवी काका पण आपल्या गणपतीला गेले आहेत घरी. आज 5वा दिवस आहे ना, त्यामुळे घरी गेले आहेत ते. तर त्यामुळे एकटाच आहे, एकटंच काम करायचं आहे आज सगळं. प्लेट्स पण उचलायचे आहेत, ऑर्डर पण द्यायची आहेत आणि सगळंच. तर तुम्हाला दाखवतो एक इंटरेस्टिंग माणूस जो तिकडनं येतोय कॅमेऱ्याच्या पाठनं, पण तुम्हाला दाखवतो. ह्याला कुठे बघितलं तर नक्की हाय करा तुम्ही. हा बघा आजी बाय, आजी बाय क्या बोलताय? बिलाल किधर है? फोन पे बाता करता है? किसके साथ, किसके साथ बात कर रहा है?
फोन पर करायचा.
किसके साथ?
म्हणजे माझ्या मामाने.
लड़की के साथ बात कर रहा है.
म्हणजे मामाने बा.
तर बिलाल पोरगी सोबत बोलतोय, हाजीने सांगितलंय बिलाल पोरगी सोबत बोलतोय. पूछने का ना उसको, चाचा है ना तो उसका पूछने का ना किसके साथ बात कर रहा है करके. लड़की संग बात करता है वो. क्या लाया था? बिरयानी?
नहीं, दाल दाल दाल.
दाल और क्या सब्जी? कौन सा
अभी बना नहीं.
सब्जी बना नहीं? तो खाना खाया कि नहीं तू? तो खाना खाने के बाद सब्जी क्यों बना रहा है और किसके लिए बना रहा है?
घर भी, घर पे.
मार मत, मार मत, लगेगा तो मर जाएगा. बिलालचा काका, बिलालचा काका.
ऐसा कर, सलाम कर.
बिलाल है?
बिलाल नहीं, तू सलाम कर रे. हाँ जी बाय. वो उसको भेज दे बिलाल को इधर. बिलाल को मैंने बुलाया बोल.
ऑर्डर.
हो, फायनली आता वाजलेत किती माहिती आहे? 5 वाजून 37 मिनिटं. बघा, बरोबर 5 वाजून 37 मिनिटांनी मी आता शटर डाऊन केलं आहे आणि चाललोय आता जेवायला. तुम्ही विचार करा की मी 5:45 वाजता जेवतोय. तो वेगळा विषय आहे की आपल्याला हीच लाईफ पसंत आहे, पण सांगतोय लोकांना काय वाटत असणार की बाबा आरामात जगतायत बिकतायत लाईफ वगैरे, असं नाही. आपण पण लेट पर्यंत जागे असतो, लेट पर्यंत जेवतो. हे एक चांगली गोष्ट नाही, वाईट सवय आहे, पण तरी पण सांगतो मी. काय आहे, काही गोष्टी जिंकायच्या असतील किंवा काही गोष्टी कमवायच्या असतील तर त्यासाठी मेहनत तरी करावी लागते यार. जर मी मालक आहे म्हणून जर मी 12 वाजता किंवा 1 वाजता जर जेवून बसलो तर ते होणार नाही ना. आणि संध्याकाळी जर 4 वाजता झोपायला गेलो तर त्याच्यावरती हॉटेल तर चालणार नाही, कारण आपल्याला कॉम्पिटिशनला बरेचसे हॉटेल आहेत, बरेचसे दुकानवाले आहेत. तर आता आपण निघालोय आपल्या हॉटेलवरून घरी जायला, मस्तपैकी गोड गोड जेवण जेवायला. आणि आता आपण 11 दिवस शपथच घेतली की 11 दिवस आपण दुपारचं जेवण घरीच जेवणार आहोत. आणि कोकणात जर गणपतीचं जेवण जेवायचं आपण कोकणात राहून आनंद नाही घेतला तर काय यार, काय मजा आहे कोकणात राहण्याची. बाहेरून लोक येतात, म्हणजे जसं की अमेरिका, लंडन तिकडनं वगैरे लोक येतात फक्त चतुर्थीसाठी. तर ते येऊन इकडे येऊन जेवणाचा आनंद वगैरे घेतात, आपण घेत नाही आहोत म्हटल्यानंतर असं नाही चालणार. त्यासाठी आपण खास म्हटलं 11चे 11 दिवस भलेही संध्याकाळी 7 वाजता जेवलो तरी चालेल, पण जेवायला येणार. आपला सिम्बा ना आता गेले 5-6 दिवस ना एकटा पडलाय, पूर्णपणे घराच्या बाहेर बांधलाय, त्यामुळे तो पूर्णपणे एकटा पडला. तर मी जातोय ना तर तो भोगतोय बघ कसा. त्याला पण पहिलं तिकडे घरात बांधायचो ना सोफ्याजवळ, तर आता तो त्याला घरात बांधत नाही त्यामुळे तो एकटा पडलाय बाहेर. त्याला कोण उचलून घेत नाही, हात पण लावत नाही, एकटाच असतो बाहेर. त्यामुळे जरा कोण आलं ना की लगेच भोकायला सुरू करतो, बाबा मला कोणीतरी घ्या, मला कोणीतरी घ्या म्हणून. आणि हे बघा, हे आमचे दोन काळे लिओ, यांना तर कोण घेतच नाही म्हणून ते तर म्हणतात बाबा कोणी घ्या किंवा नको घेऊ, आम्हाला काय फरक पडत नाही, आम्ही आपलं भोकायचं फक्त काम करतो. <laughs> बाय सिम्बा. चला भाई, हो जेवलो.
490 रुपये.
490 ना? 500 कर.
50 रोटी मार, 50.
50.
50 रोटी.
मारू.
मारूक सुरू कर. पाच फुला व्हेज कोल्हापुरी अंडी. मजा, कोणाचं टेन्शन नाही, काय नाही. दोन टाइमचा खाऊक गावता, दोन टाइमचा झोपाक गावता. दुपारी झोपायचा, रात्री झोपायचा. आमका याच्यासारखं जीवन गावला तर बाबा. होय, उठ्ठ. जीवन आहे बाबा या आमच्या मोतल्याचा. भारी खायचा, प्यायचा आणि झोपायचा नुसतं. मोतल्या का? अशी झोप येते ना यार सिरियसली, की असं वाटतं इथेच झोपून द्यावं. आणि दुसरी गोष्ट म्हणजे ना, <clears throat> आता घरी जायचं मन करत नाही. इकडनं उठून लॉक घालून गाडी घेऊन चालवत घरी जायचं आणि प्लस परत जाऊन हातपाय वगैरे धुवून झोपायचं, तर मन अजिबात करत नाही. असं वाटतं इथेच झोपू. मला सिरियसली आज खूप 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 झोप येते. तर बाई, आज आपल्याला लॉक घालायला मदत करायला कोणी नाही, आपल्यालाच घातलं पाहिजे. आणि लॉक मला वाटतंय मी आतमध्येच ठेवून आलो यार. शिट. झोपेच्या भानगडीत ना माझी बुद्धी चटकली. आता परत शटर उघडलं पाहिजे आणि परत आत गेलं पाहिजे. शी, दीर्घ श्वास. आणि हे पेपर सकाळच्यासाठी येणारे पेपर, आपले हॉटेलमध्ये येणारे, तर इथेच बाहेर टाकून गेलेले ते. आता इथे भट्टीजवळ ठेवूया. आता या आतमध्ये जात नाही, माझ्यात हिंमत नाही. मरो. ओ बाई, हा काय प्रकार, त्यातला सीन झालाय माझा. आणि त्यात ही चावी हैराण करते. हे बघा, परत तेच नाटक. किती वेळा बटन दाबतोय बघा. चावी दाखवली त्याला. जसं <laughs> लालच देतात तसं लालच दिली चावीची. स्टार्ट हो ना भावा, किती वेळ. शी यार, सिरियसली यार. ओ भाई, मला यार सिरियसली काहीतरी नवीन गोष्ट कळाली. हे बघा, आता मी वाचलं एकदम, key not detected, check key location. Okay, तर आपण काय केलं, क्लच पेडल प्रेस केला तर ते गायब झालं. ओके, आता इंजिन स्टार्ट स्टॉपचं बटन आहे, ते आपण स्टार्टवाला दाबतोय.
तर बघा काय येत आहे, deep press clutch and then touch key to the engine switch. Okay, तर आपण ही आपली चावी आहे, ही चावी आपल्याला सांगितलंय की तिकडे इंजिन स्विचला दाखवा असं. तर फक्त ही बघा दाखवली, इग्निशन ऑन. भाई ही सिस्टीम गजब आहे यार, सिरियसली एकदम जबरदस्त आहे. आता इंजिन स्टार्ट होणार बघा. सिरियसली यार, आपण एवढ्या वेळा बटन मारत होतो, बटन खराब व्हायला आलंय आणि आपल्याला आपण नीट वाचलंच नाही. आणि सिरियसली हे चावी काय जादू आहे यार, चावीमध्ये नुसती अशी लावली ना की इंजिन स्टार्ट होतं. Engine start in the sense display म्हणजे सगळं इग्निशन ऑन होतंय, मग त्यानंतर आपण गाडी स्टार्ट करू शकतोय. जबरदस्त यार. मी म्हणतोय काय की गाडी खराब झाली, काय खराब झालं, चावी खराब झाली, काय कळत नाही. पण ते चावीचा तर इश्यू आहे, त्याचा काय नो डाऊट, चावीचा इश्यू आहेच. पण हे मला वाटतं ना चावी खराब झाल्यामुळे ना ती डिटेक्ट करत नाही ना चावी, त्यासाठी आपल्याला चावी जवळ न्यावी लागते इंजिन स्टार्ट स्टॉपच्या कीचा. म्हणजे तुम्ही एक इमॅजिन करा की टोयोटाने काय सेन्सर दिलाय चावीला पण आणि त्या इंजिन स्टार्ट स्टॉपच्या बटनला पण, काय जबरदस्त सेन्सर दिलाय तो बघा. विचार करा, फक्त इमॅजिन करा काय भारी डोकं लावलंय यार. <laughs> ते तर ठीक आहे यार, आपण ह्याच्यापेक्षा भारी भारी फीचर असतील इतर गाड्यांना पण, पण आपल्या गाडीला हा फीचर आहे त्याचा आपल्याला भारीच म्हणजे खरंच नॉलेज नव्हतं आणि भारी पण वाटतंय आता. असे बरेचसे गोष्टी माहिती नसतात जे की आपण एक्सपिरियन्सने विथ टाइम ग्रॅज्युअली शिकत जातो. तर आपल्याला <laughs> ही पण गोष्ट माहीत नव्हती यार. बरेचसे लोक हसतील पण ही गोष्ट मला नाही माहीतच नव्हती, ॲक्च्युअलमध्ये माहीतच नव्हती आणि बऱ्याचशा लोकांनाही माहिती नसेल. कोणाला माहिती असेल तर मला माहिती नाही. जर तुम्हाला माहिती असेल तर मला कमेंट करून सांगा. आणि तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. Thank you.